शेगाव तालुक्यातील पहुरजीरा गावातील इसवी सन अठराशे अठ्ठ्या अठ्ठ्याहत्तरची स्थापना असलेली जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक मुलांची शाळा, जी आजही अतिशय चांगल्या कार्यरत असून या शाळेला दीडशे वर्ष होऊन गेले आहे. स्वातंत्र्यपूर्वी शैक्षणिक क्रांतीमध्ये सदर शाळेचे अमूल्य योगदान आहे. त्या काळी स्वदेशी जागरण, हातमाग, कृषी व सामाजिक, सांस्कृतिक तसेच राष्ट्रसेवाभाव विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करण्याच्या बहुमूल्य कार्य या शाळेत केले आहे. त्या कार्याची दखल घेऊन नऊ ऑगस्ट क्रांतिदिन ग्रामक्रांती वृत्तपत्र वर्धापन दिनानिमित्त तेरा ऑगस्ट रोजी ग्रामक्रांती हा पुरस्कार दैनिक देशोन्नती आवृत्ती संपादक राजेश राजोरे व ज्येष्ठ संपादक जगदीश अग्रवाल यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करून शाळेला सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी शाळा समितीच्या अध्यक्षा गीताबाई तुळशीराम पारसकर तर प्रमुख अतिथी म्हणून दैनिक देशोन्नती जिल्हा आवृत्ती संपादक राजेश राजोरे हे होते. ज्येष्ठ पत्रकार जगदीश अग्रवाल, राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष नितेश मानकर, ग्रामक्रांती संपादक मंगेश तोमर, कार्यकारी संपादक संभाजीराव टाले, गावाचे सरपंच सौ शारदाताई मंगेश पारसकर, मुख्याध्यापक तसेच इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपआपले मनोगत व्यक्त करताना व मार्गदर्शन करताना सांगितले की भारत हा देश ग्रामीण भागात वसलेला असून ग्रामीण भागातील क्रांती म्हणजेच ग्रामक्रांती होय. या प्रसंगी जगदीश अग्रवाल, मंगेश तोमर, संभाजीराव टाले यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संभाजीराव टाले यांनी तर सूत्रसंचालन व आभार अनंता पारसकर सर यांनी केले. यावेळी समस्त शिक्षिका, कर्मचारी, विद्यार्थी व गावकऱ्यांची उपस्थिती होती.